हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी निघालेली आहे माहेरी. मुलांना सगळ्यांना सुट्ट्या लागल्या आहेत शाळेला, आजपासून पूर्ण सुट्ट्या लागल्या आहेत जूनपर्यंत. त्यामुळे मग मुलं म्हटले की आम्हाला जायचं आहे गावाला. आणि आज शिवांशचा बड्डे पण आहे, शिवांश जवानचा बड्डे आहे. तर शिवांश पण कोळपेवाडीला आहे, त्यामुळं म्हटलं चला आज बड्डेला पण जाणं होईल आणि मुलांना पण सोडून येणं होईल. आणि मी काय आता सुट्ट्यांनी थांबणार नाही आहे, मी नंतर सुट्टी संपत संपत आल्यावर जाणार आहे. तर आता आम्ही निघतोय. आता वाजले साडेपाच, मिस्ट नाही सहा वाजले, आता सहा वाजले. मिस्टर ऑफिसला गेले होते, ते आल्याच्या नंतर मग निघालोय आम्ही आता. तर चला आता ते जाऊन भेटू. आहे यश, यश तर पार बूट पेन के निकलाय. तू नाही घेतली का कॅप? घ्यायची ना. तुला गाडी घेतली? तुझी सायकल पण घेतली तुला?
ए, बसून दाखव त्यांना, बसून दाखव.
दाखव बरं बसून. भारी घेतली रे. हा ना? पाहू चालव, तू चालवायची शिकवते. हा चालव. तशी नाही, उलटी नाही, असं बाई पुढं कर. हा चल, आधीची अशीच होती ना.
हा.
पिंक होती दादी.
आत्ताच तो. हा चालती पण का? चालव बरं. येते रे. हा जमती जमती. काय वीरू, काय काय करायचं? चला यायचं. अगं बाई आलं गं वीरू, आलं का?
जाऊ का नको, जाऊ का नको.
पप्पी दे ना एक. नाही मग काय का म्हणले तोंड सोडून दिलं बाबू?
सुट्टी लागली का दोघांना पण का?
बाबूले तोंड सोडून दिलं, काय केलं? इकडं चालू आहे स्वयंपाक बनवायचं आणि हिने मला आले आल्या काम लावलंय.
ड्रेसला टिप मारून देते.
ड्रेसला फिटिंग करायची का? थांबते
ये तू मारून आता मी.
मी जाते वरती मारून येते.
हा,
आणि इकडं चालू झाले फुगे फुगवायला, डेकोरेशनची तयारी. फोडशील. अरे वीरा बसली काय सायकलवर?
मस्त चुलीवरची दम बिर्याणी.
हम्म.
किती किलोची टॉर्च आहे का नाही?
टॉर्च लावा ना साहेब.
बड्डेची तयारी चालू आहे. काय पाहुणे आलेले इकडून. इकडं चालू आहे फुगे फुगवायचं काम. बड्डे बॉय पण फुगे फुगवतोय का? ए बड्डे बॉय
अरे
डेकोरेशन करा,
हाडचा शेप तयारच झाला नाही.
डेकोरेशन करतो.
डेकोरेशन करा म्हणा इथं.
डेकोरेशन करायच्या करायच्या विरो.
डेकोरेशन करावं तुम्ही.
बस बस दादा बस, लय फुटत आहे.
काय झालं? काय भूक लागली?
अगं तिला झोप आली, दुपारची झोपली नाही. मी तर म्हणते बड्डे टायमाला आता कावर करते काय.
इकडे चालू आहे आता डेकोरेशन. डेकोरेशन वाले लय उशीर आले, त्याच्यामुळे उशीरच झाला जरा करायला. हाय ना?
त्याच्यामुळे म्हणलं लवकर निघा.
अगं हे गेले होते ऑफिसला, हे काही येईना लवकर.
दाजीला सांगायचं मी एक तास लवकर सुट्टी घ्या आजचा दिवस.
दाजी म्हणले मला काय दीदी म्हणली नाही लवकर सुट्टी घेऊन या.
काय बोलते?
का तुम्ही म्हणले नाही का?
हम्म?
दीदी नाही म्हणली का लवकर सुट्टी घेऊन या? ती म्हणली का जेव्हा काम संपत तेव्हा या.
हो ना.
हा का म्हणले तुला म्हणलं अडीच वाजता निघा, अडीच
अडीच वाजता दादा शाळेतून यायला नव्हता, तो तीन वाजता आला. तणून ते गावाला गेले.
वेळेवर आली ना बा.
मग वेळेवर यायला महत्व आहे. इकडं फुगे वगैरे फुगून ठेवले. इकडं मम्मीचा स्वयंपाक चालू आहे. काय करताय तुम्ही दोघं?
नाही बसलोय सुक्क काढीत.
सुक काढत आहे त्याच्यातले पीस पीस काढून राहिले काय? <laughs> लपून ठेवते का दोघांसाठी?
आम्ही उकरून उकरून फक्त भात तुम्हाला.
ए, आम्हाला नको भात, आम्ही मला स्पेशल आहे बाबा तुमचं पा. तर इकडं पाहुणे आलेले.
नाही
हो, फुगे आपोआप फुटू राहिले हव्यानी.
बाई, वीराला छान दिसती.
प्रियंकाच्या सासूबाई पण आल्या. इकडं चालू आहे वीराचा मेकअप. वीराला छान दिसू राहिली ग.
इकडे शिवडा, ते काय केलंय कपडे?
बर्थडे बॉय रेडी झाला.
माझा मोबाईल कुठे आहे?
Shiv happy birthday. Aishu happy birthday.
लाव बरं फोन.
हा, इकडून इकडून हॅपी बर्थडे.
इकडंच कुठं तरी होतं.
गिफ्ट काय पाहिजे? शिवला गिफ्ट आलेली सायकल. आणि ना मी पण एक गाडी घेतलेली आहे.
कपडे डीजेचे.
तिले मोठी डीजे घेतलाय का मी शिवला.
मग डीजेला लय मोठे गाणे लागत, लावायचे ना हॅपी म्हणून.
अनुष्का पण रेडी झाली आहे.
दिवशी झाले.
तर इकडं आम्ही लावलाय सपनाला कॉल, व्हिडिओ कॉल पण उचलती का नाही काय माहिती आता.
नाही, कॉलिंग होऊ राहिले.
कॉलिंग हो राहिली. आज देवांचा पण बर्थडे आहे ना.
हम्म, जाऊ दे, बंद आहे नेट.
आणलाय केक आता ठेवते तिथं फ्रीज मध्ये ठेवायचा. पाहुणे यायला सुरू झाले.
आल्या का? मी वाट पाहत होते, म्हणलं या त्या आला आला.
तर मम्मीने केलंय ताट, त्याच्यात ठेवावं लागेल सोन्याचं काहीतरी.
कुठे गेला का शिव?
फोन करा अजून एक.
ए शिव, तू तर काकाला म्हणे लवकर या लवकर या. का रे,
कसं रे शिव?
कसा केक आहे?
शिवांश.
शिवांश.
वास किती चांगला आला ना.
पाहू पाहू. ती ना आताच वीरा आताच उठल्यामुळे ना थोडी जरा चिडचिड कर.
शिवदादा इकडे ती कॅन्डल आहे झोपातून उठली ना ग.
झोपातून उठली आणि उठल्या उठल्या सगळी गर्दी गर्दी दिसली आणि सगळ्यांनी नवे कपडे घातले, मलाच का नाही घातले?
घातलंय ना तिला कपडे मगाशी ना.
नाही, नंतर घातले, आधी आधी आधी.
हा, वरून खाली आलं, तुझ्या रिॲक्शन तशाच होत्या.
काय तिचं निरीक्षण काय होतं, सगळ्यांनी कपडे घातले मला का नाही घातले? नको आणू आणू नको. चला आई या केक कटिंगच्या टायमाला लाईट गेली.
काय शिकू राहिले काय कळना.
लाईट कम नाही राहील काय?
Same to you.
Light बंद चालू होती हो.
बटन तो लावला का शिव? शिव, जोपर्यंत लाईट येत नाही तोपर्यंत तुझा बर्थडे सेलिब्रेट नाही.
नको बाळा आता थांब जरा.
हा, लाईट.
अरे लाईटला काय झालंय पण आज?
तोवर तसंच उभा करायचा असतो.
आणि इन्व्हर्टर पण इन्व्हर्टर पण बिघडलंय, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम झालाय.
बसा पाहुण्याला बस, उठा रे. खाली बसा. कोणत्या कंपनी खाली?
काय ते
काय केलं त्याने?
ते सगळं शर्ट उचकून टाकलं.
ते मध्ये बसली पाय.
आली ए आली आता लाईट. उठा पटापट, घ्या केक कटिंग करून. मगाचपासून दोनदा झालंय. चला शुभच खुर्चीवर.
तर आता बड्डेचं सेलिब्रेशन सुरू झालेलं आहे.
ते खाली ठेव शिव, खाली ठेव तो. खाली खाली खाली. हा, नळीच्या आपण दोन चार फूट जागा
शिव
केक काढू का?
सोडा.
द्या ना काढून.
मी नळीत नाही गेली पाहिजे.
आता काय करणार?
केक खोलायचंय.
हा
वा वा वा, लाईट जा रही आ रही.
जाऊ दे आता, घ्या बाबा.
घ्या
घरचं तरी आणलं असतं आजच्या दिवस तर.
सांगायचं
टोपी नाही घालायची का?
हा.
घाल.
जाऊ दे, काहीच अडचण नाही हो राहिली, उलट चांगलं दिसतंय.
मस्त दिसतंय.
या.
या तिकडून तुम्ही असं.
नाही तर घरात लागला डायरेक्ट नव्वद.
ये ना चल
ए, टॉर्च लावा ना मोबाईलचे अजून दोन तीन.
दोन याचं घ्यायचं यार.
कुठे आहे मोबाईल? एवढे मोबाईल
इकडून या ना, फोटो पण काढा.
काय काय चालू आहे त्याचं.
हम्म.
ए बाबा घ्या, नाही तर केक जाईल
तुम्ही घ्या ना.
टॉर्च लाईट.
संपून. शिवचा बर्थडे अंधारातच झाला.
इकडून ये राजा, इकडून ये. अंधारातच छान येतो.
तुम्ही लवकर फोन नाही केला मला.
शिव, लाईटीला म्हणा, ये ना म्हणा, माझी आजी ववळते मला लाईटी लाईटी.
टॉर्च लावा ना. पप्पाचा मोबाईल कुठे आहे?
ये ये दे बाप्पा लाईटी येऊ दे म्हण.
तो तिथं
वाटतं तिकडचा.
बस नाही
म्हण ना, दे बाप्पा लाईटी येऊ दे.
तुमचा मोबाईल द्या बरं का? हो, तुमचा मोबाईल द्या.
हम्म. हम्म.
आहे तिथं घे ना.
दिलाय ना दोन दाजीकडं.
काय करायचं?
टॉर्च लावायचा आहे.
ते तू मावशीच्या फोन टॉर्च लाव.
शिवाय दारी तुझी सायकल हे बघ, घे.
हा गिफ्ट. हा हा सुरेखा या.
डोक्यावर येतं का त्याच्या?
ए नाही, मी मागासपासून दोन तीन मोबाईल मी टॉर्च आणून दिले.
तिला वाटलं माझा व्हिडिओ.
तिला वाटलं मी गोरी
असं काही नाही व्हिडिओचा,
अय, त्याचा त्याचा डीजे आण ना तिथं.
दिसली पाहिजे.
असं काही नाही बाई, पण ब- शिवचा बर्थडे
ओय दुसरी आई.
हा, डीजे डीजे डीजे
उजाडच झाला पाहिजे.
त्याचा डीजे द्या ना त्याच्या हातात.
कुठं ठेवलं वीराला तेवढा काढून देते हा बाबा माग.
तो काय तो काय त्याचे बाबा माग. हा का?
हा
त्याचा डीजे
नाही नाही नाही, तो नाही, तो तिकडे. हा तेच तेच तेच, ती डीजेची गाडी
हा, तोच तोच तोच. हा,
नाही आणि
मावसा बसलाय मस्त एकट्याने बसून घेतलाय.
मावशीने घेतली, नवीन बिझनेस टाक म्हणे त्याला.
कुठे आहे डीजेची गाडी?
मामा बाय.
मोबाईलला
लय मोठा आवाज येतो पार डीजेवानी.
तू लाव.
मोबाईलला लावायचं तो.
अगं बाई, वीरू खुश झाली.
तिथे ठेव टेबलवर.
नाही, अजून राहिले ना कोणतरी खास माझ्या.
धर शिव बघ.
ताट
थांब दोन मिनिटं, आता ती जडे धर माई.
राहू दे इकडे खाली ठेवा, पडून नाही पाय लागल.
जाऊ दे, नंतर दाखवा.
दाखव.
नाही, थोडं दाखव ना.
तिकडून होय ना.
नाही
ए
चला
ना, गिफ्ट द्यायचं.
अय
शिव हात लाव रे
गिफ्ट.
अय,
गाडीत.
हा झाला आता, चला
बस बस गाडीत.
तिकडनं होय ना बाजूला वळ वळायला त्या बाजूना.
ठेवा इथं. थांबा ना. चला.
या बाजूने
दोन लिटर आहे बघ.
हा दोन.
दोन दोन पैसे
कोण
घ्या.
आता दिलते ना पैसे, ते हालाले.
नेमकं
हा
आता दिलते, आता हालाते. मला दिलं नाही ते पण हारणार.
हा टोपी पाय, टोपी पाय.
काय करणार आहे? ए टोपी घाल, टोपी घाल त्याची.
इकडून या आणू.
भारी वाटलं.
अगं बाई, लय खुश झाला.
मम्मी आली ना, खुश झालाय.
मम्मा मम्मी आली म्हणलं पार गडी गुलकी आणायला लागला पाय ना.
ही पाय ना.
वीरा कर ना, दुसरं कर ना मोबाईल.
खुश झाली ती.
काय करायचं डोकंच.
ए तुला असं का बरं म्हणत होते, वाटलं माय मावशीला अजून पैसे का हरवले
अगं बाई, बास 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 बास, वाढदिवस झाले आता. इकडे पा. हा, शूटर चालू आहे, फोटो चालू आहे.
हा,
त्याला द्या ना.
मधून हळूच हळूच.
ते ठेवलं तरी चालेल नाही आता हळूहळू.
काहीतरी गेला असेल.
काहीतरी चुकीचं गेलं असेल. काही नाही, काही नाही.
नाही, त्यांनी तांदूळ खाल्लं, तांदूळ तांदूळ खाल्ले त्यांनी.
तांदूळ खाले जाईल. जा तोंड धुवून ये, वय, तोंड धुवून ये, जा बेसिनमध्ये.
अरे का हा, त्याला वाटलं साखर आहे.
काय कर
साखर आहे म्हणून, साखर म्हणून काय असं
हा, ते डायरेक्ट गिळले ते, घशात गेला असेल.
घशात न- गोड नसून.
काय लाईटीने खरंच गोळ करून टाकलं.
चला नाही, घ्या ना कट करून.
मी काय येतच नाही.
आलाय बर्थडे बॉय आता.
तो नाही ऐकणार तुझं, जाऊ चल.
तू पण हात लाव ना तिला. हा वा वा वा.
वाजवा टाळ्या. Happy birthday, happy birthday. टाळ्या वाजव ना शिव. ए मीरा, टाळ्या वाजव ना.
काय होतंय जोरी?
फुक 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 फुक.
हा.
ए अरे ते नाही, ते नाही, ते नाही.
ए, आजीच्या मोबाईल.
त्याला फुक म्हणलं, तो स्वतःच फुक होतोय.
मग त्याला तर भूक म्हणते.
ए चमक्यानेच घाल रे, चमक्याने घाल.
फोटो काढायचं का? सगळ्यांनी फोटो काढ. आता सगळ्यांनी फोटो काढायचा.
ताट धरून नाही तसेच.
फोटो काढ ना.
एवढे काढा बरं याच्यात बाबांचे.
मला दिसत.
ओ ओ तानू बाबा, ओ झाला का?
या ना पुढे, या ना.
या इकडून आता. थांबा मला काढा. हात काढा ना तुम्ही.
व्हिडिओ व्हिडिओ.
ए आम्ही येडे
मी लावला.
अयो
मी नाही म्हणत.
तुम्ही बाबाचा फोटो काढाय.
नाही नाही नाही, साईडला काढायचा ना, एक साईड.
भाऊ, चला तुम्ही.
बाबाचा फोटो झाला नाही.
पुढं पुढं पुढं.
दाजी, ए दाजीने केली का ग?
कशी झाली रे?
सुरेखा ताईला तर खायची नाही वाटत ना.
हो साहेब, कशी काय दिसते?
एकदम मस्त, एकदम
हा
भारी झाली, एकच नंबर झाली.
भारी.
ए, आचार्य फिक्स करून टाका काय काही कार्यक्रम असल्यावर ऑर्डर घेशील का?
मी बनवली मॅगी
मग तुलाच नाही देणार, ऑर्डर घेशील?
हो पण कलर नव्हते का?
कलर नाही टाकायचा.
हा, पहिला आपला काही कार्यक्रम असला बिर्याणी लईला बोलाव आता इथून पुढं.
चालेल ना, येईल ना.
ऐ ना चिऊ, अ चिऊ, नवऱ्याच्या बर्थडेला लय लवकर आली का?
या ना.
चिऊ तर नवऱ्याचा बर्थडे होता आणि चिऊ पाहिजे किती लवकर आली. नवरदेव तयार झालता.
आज आजीने
चिऊ ना चिऊच्या मामाची मुलगी आहे.
हा मी घेतली. एक काम करा ना, त्यांना बसून द्या ना.
यांना बस द्या, जेवण करू द्या ना. द्या ना म्हणजे निघा ना, बसवा ना, चला ना, निघा बाहेर निघा.
त्यांना बसून घ्या ना. बस
आपले घरचेच घरात दिसतं, पाहुणे कसे काय बसतील?
आपले घरचे.
चला चला चला.
चल ग. चला तर आता जेवण करायला बसवले. त्यांचे कांदे काढून झाले, बसले आता जेवण करायला. ते बाकी आपण नंतर. चला वाढून द्यायचं काम चालू आहे. सर खालच्या लोकांना द्या ना तवर वाढून.
ते काय आता डायरेक्ट वाडी.
दाजी तर मी केली.
दाजीचं काय ऐका ती मायणी बनवली, दोघांनी मिळून बनवली.
हा मी मिळून केली. दोघांनी मिळून केली.
ए कुणीतरी कांदा बिंदा काहीतरी काप जरा.
तू बहिणीने केली फर्स्ट टाइम.
इकडं मस्त बहिणी बहिणी एकमेकीला जेव घालू राहिले. वीर अनुष्काला जेव घाल.
अगं मला खाऊ नको म्हणते, मला ताट वाढून घेतलं.
तो ताट तिकडं ओढून घेतलं, तुला खाऊ नको म्हणते, आम्हाला दोघींनाच खायचंय.
एक कसं वाटतंय?
तेव्हा कशी भरवी ती पाय तिला. अगं बाई किती प्रेमाने खाऊ घालू राहिली पाय ना.
मग मला घालायचं आता.
मम्माला घालायचं असं ना आता सगळ्यांना एक एक घास घालायचं वीरूला.
सगळ्यांना एक एक घाल.
वीरू हुशार झाले आता, सगळ्यांना जेव घालती वीरू, ती तिच्या तिच्या हाताने जेवण करते.
शिव दादाला
शिव दादा काय करतोय इकडं?
बर्थडे बॉयला
बर्थडे बॉय काय अरे केक कोणीच नाही आणला, थांब.
ए ते केक कोणीच नाही आणला का कट करून?
तू काय झालं म्हणला?
हा?
काय झालं? लाईट काय करतो ती?
बंद चालू होती लाईट.
हा ना, तुझ्या बर्थडेच्या वेळेस ना. झाले जेवण आता, पाहुण्यांचे बसल्यात. इकडं चालू आहे पंगत.
हे काय केलंय ते असं?
केक लागलाय
तुमची साडी खराब होईल खाली.
तर इथं चालू जत्रा कधी करायचं डिस्कशन, आणि सगळे जेवायला बसले. तिकडे आहे ना विरोडी खेळायला आली खाली.
तो माझा ताईला केला होता तवा.
रात्रीचे बारा वाजले, पोरीला वर काय झोप याय ना.
गरम करायचं का बाई? ते मग
ती पकडती बाई ना. आणि ना प्रियांका ना रोज बेड मध्ये झोपती, पण आज माझ्या मागे लागून इथं आली हॉलमध्ये, कारण आमची फॅमिली हॉलमध्ये झोपलेली असती.
आई वीसच टक्के चार्जिंग राहिली माझ्या मोबाईलला.
मग तू सारखी मोबाईल पाहती, ठेव झोप आता. तुझा बर्थडे झाला आता, शिवला कंटाळा आलाय, शिव झोपला आता. आमची सगळ्यांची मस्ती झाली अजून. ए दे ना दे ना तिची आहे महिना. अगं बारा वाजले वीरू, बारा वाजले, बारा. वीरू बारा वाजले, झोपायचं नाही का? झोपायचं पप्पी तिची. अगं बाई पप्पी तिची ग, झोपायचं नाही तिला. पाजीची आहे वीरू. वीरू इथं झोपती मावशी शेजारी, मावशी शेजारी झोपती. आता वाजले बारा वाजून दहा मिनिटं झाले. सगळे इथंच बसले, सगळे गप्पा मारू राहिले. आणि ना प्रियांका तर उठून बसली झोपलेली.
हा ना
बारा वाजून दहा मिनिटं झाले, दहा मिनिटं.
दुसरं
बाई लय पाय दुखते ग म्हातारीचे, म्हातारीचे पाय दुखते.
हे पण काढायचंय. अगं बाय,
आता वाजले साडेबारा, तरी पोर झोपायचं नाव घ्यायना.
ए बाळा, काय बाय सुरेखा मावशी?
काय काय
आ आ आ काय
तिच्या पप्पाला पण झोपून नाही द्यायचं, तिला कोणाला झोपून द्यायचं नाहीये, झोपून नाही द्यायचं.
काय इकडे
आणि ना साडेबारा वाजले आणि या मॅडमनी चहा बनवलाय रात्रीचे.
मग मी आज चहा नाही केली ना, मी ज्या दिवशी चहा नाही पाहिजे त्या दिवशी रात्री.
आज
अगं त्याला पाहिजे कवाच ते तो चहा पिऊन पाहुणा त्यासाठी गेला आम्हाला बरं नाही बाळा.
झोप येत नाही ना. बारा बत्तीस झाले.
घे थोडं.
ते तिनं विचारलं होतं कोण चहा पिणार आहे? तू हा नाही म्हणली.
काय ना ग, मला ऐकायलाच नाही आलं.
हिला करायचंय का? मी करते.
कसं करा करायचं
काय म्हणती बाई? ही बाई काय म्हणती?
नाही, झोपेल राहील, त्याला उठू ती बाई इकडे. ए मीरा.
ए अरे पप्पाला झोपू दे.
मला चहा प्यायचा होता ना, मला झोपत जाग आली तरी असं वाटलं असतं प्यायचं.
<laughs> मम्मीला कधी मी चहा पिऊ. ए, मम्मी पहिला
कंटाळा आलेला.
बाई इकडे ना.
आठवत का? ए ही आली. पहिला आठवत का तू?
बाई.
बाई गरम आहे चहा.
आजी आली
ए मीरा ताई.
पाय दाबू बाय, पाय दाबू,
बाई, कसा आहे ओरडत्या मम्मी.
बाई, तिने तीन वेळेस आईला उठवलं, आईया उठ.
पाय दाबू बाया.
आया उठ आया. ए मम्मी पहिले ब्लाऊज शिवायची ना, आपण मम्मीला चहा करून द्यायचो रात्रीचं, आठवत का?
हम्म. आम्ही लहान होतो.
मम्मी ऐक ना, आजीची
हा
आम्ही लहान होतो.
अवस्था त्या
तू नाही देत का?
मला आठवतच नाही. म्हणजे मी लहान होते ना तेव्हा, तुम्ही दोघी थोड्या मोठ्या मॅच्युअर असं.
हा आम्ही मोठ्या होतो थोड्या सगळ्यांना
नाही म्हणली उद्या सकाळीच जाणार आहे बाई आम्ही लय लवकर.
घेतलं थांबून अन दीदीनं. दीदी म्हणली थांबच आता, देवाने थांबवलं खरंच.
देवाने थांबवलं.
हे कवर फुगे फोडी तो आता घेऊन झोपून.
कुठे ते आपण?
काळे दाजींच्या डोक्याला फुगे.
ते तिकडं नेऊन टाकावं लागेल. एक तर काय झाली आधीच जाच का त्या ते मगच म्हणले ते गाडीत होती कोणी काढले काय बाहेर.
दाजी म्हणत झोप नाही. लय हसायला येत दाजी, दाजींच्या डायलॉग.
काय तरी डायलॉग मारला होता का?
दाजी म्हणते याला फुगे उचलून कुठं टाकायला नाही ते रातभर तोंडात येते.
ते घरात जाणार.
दाजींकच गेले बाहेर.